कसं बघताय, सूरज चव्हाण परत पक्षात आले का?
हा, मला काल संध्याकाळी तीन पत्रकारांनी एकानंतर एक ती माहिती पाठवली की राष्ट्रवादीच्या वेबसाईटवर आणि काही मला वाटतं त्यांनी फेसबुक पोस्ट पण टाकली आणि ट्विटरवर देखील लिहिलं की सूरज चव्हाण यांना आता सरचिटणीसपदी, म्हणजे त्यांचं एक प्रकारे प्रमोशन झालं, म्हणजे युवक याचे अध्यक्ष होते, प्रदेश अध्यक्ष होते आणि त्याच्यावरनं आता त्यांना पक्षाचं सरचिटणीस केलं.
युवक प्रदेश अध्यक्ष.
आता त्याच्यातला विरोधाभास जो होता तो मला लोकांना दाखवायचा आहे. एकवीस तारखेला, एकवीस जुलैला अजित पवारांनी ट्विट केलं होतं की काल लातूरमध्ये घडलेली घटना अतिशय गंभीर आणि निषेधार्ह पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा देण्याचे स्पष्ट सूचना दिल्या आहेत. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केलेले वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही. त्याच्या विरोधात केलेले वर्तन स्वीकारले जाणार नाही आणि यासाठी हा कठोर निर्णय घेतलाय. आणि ही कधीची ट्विट आहे तर एकवीस जुलै आणि आज आहे चौदा ऑगस्ट. मग तेवीस दिवसात असं काय बदललं की त्या माणसाला प्रमोशन देऊन त्यांच्या पक्षात परत घेतलं. तर आता हे जे आहे महा एनसीपी स्पीक्सच्या ट्विटर हँडलमधनं मी वाचते, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी सूरज चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाच्या वाढीसाठी व पक्षाचं ध्येय धोरण आणि सर्वसामान्यांपर्यंत पोचण्यासाठी, म्हणजे त्यांना त्यांना मारहाण करण्यासाठी, त्यांना जर त्यांनी काही आवाज उचलला तर त्यांना कुठून काढण्यासाठी सूरज चव्हाण यांना त्यांची नियुक्तपदी केलेली आहे आणि माननीय चव्हाण यांना शुभेच्छा असं हे राष्ट्रवादीकडनं ट्विट करण्यात आलं. तर मला कमाल अशी वाटते की मागच्या दोनच आठवड्यापूर्वी मी जे सूरज चव्हाणांविरुद्ध डिफेमेशन केस केली आहे ती बांद्रा कोर्टात त्याचं हिअरिंग होतं, तर त्याची जी नोटीस होती ती आम्ही आधी खरं राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये सर्व्ह केली होती. राष्ट्रवादीच्या ऑफिसनी एक सरळ सरळ पोलिसांना ती घेणार नाही असं लिहून दिलं. पोलिसांनी त्याची माहिती कोर्टापुढे दिली आणि सूरज चव्हाणला कुठलंही पद नाही, ते या ऑफिसमध्ये येत नाही, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी कोर्टाकडे लिहून दिल्या आणि त्याच्या पंधराच दिवसात सूरज चव्हाण यांना सरचिटणीसपदी नेमण्यात येतंय. म्हणजे ह्या लोकांना काय बोलावं? आणि असे तेवीस दिवसात पलटणारे असे जे उपमुख्यमंत्री आहेत ते माननीय जे तुम्ही म्हणता अजित पवार, ते अजित पवार आहेत. मला तर खरंच हे सगळ्या राजकारणाचं ना आता किळस यायला लागली आहे, वीट आलाय, असं वाटतं आता हे राजकारण सामान्यांसाठी नाहीच आहे.
कोणी यावं, काय जो धुडगूस घालायचा घालावा, त्यांच्या विरुद्ध कोणी बोलणार नाही, त्यांच्या विरुद्ध एफ आय आर होणार नाही, एफ आय आर मिळाली तर टेबल बेल मिळणार, तुम्ही मारा कुटा रक्तबंबाळ करा, काही फरक पडत नाही.